नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी गायत्री आपल्या सर्वांचे स्वागत करते Bhakti आणि Bhojan या चॅनलवरती. आशा करते की आपण सर्वजण स्वस्थ आहात आणि मस्त आहात. शांततेतून जन्मलेला नाद आणि या नादातून प्रकटलेले शिव. या महाशिवरात्रीनिमित्त मी घेऊन येत आहे महाशिवरात्री विशेष अशी भक्तिकथा मालिका, शिवभक्तीसाठी, आत्मशांतीसाठी आणि अंतर्मन जागवण्यासाठी. चला तर मग सुरुवात करूया महाशिवरात्रीनिमित्त भक्तिकथा मालिका. आजची कथा आहे कामदेव दहनाची. या पवित्र क्षणी आपण सर्वजण आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करूया, मन स्थिर करूया आणि महादेवांच्या चरणी नम्र होऊया. ओम नमः शिवाय. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युमुक्षाय मामृतात. हा मंत्र केवळ मृत्युमुक्तीचा नाही, तो आहे बंधमुक्तीचा मंत्र. मोहाच्या बंधनातून, अहंकाराच्या बंधनातून आणि वासनाच्या बंधनातून मुक्त होण्याचा मंत्र. आजची कथा केवळ देवदानवाची नाही, ती आहे आपल्या अंतःकरणात रोज घडणाऱ्या संघर्षाची कथा. आपल्यातही एक शिव आहे जो शांत आहे, समाधीमध्ये आहे, वेदना सहन करूनही स्थिर आहे. आपल्यात एक कामदेवही आहे जो आकर्षण निर्माण करतो, इच्छा निर्माण करतो, अस्वस्थता निर्माण करतो. आणि आपल्यात एक पार्वती देखील आहे जी संतुलन घडवते, जी प्रेमाला पवित्र करते, जी वैराग्याला अर्थ देते. वैराग्य म्हणजे सर्व काही सोडून देणे नाही आणि प्रेम म्हणजे केवळ आसक्ती नाही. जेव्हा त्याग कठोर होतो तेव्हा सृष्टी थांबते. जेव्हा आकर्षण अनियंत्रित होते तेव्हा विवेक जळतो. पण जेव्हा प्रेम शुद्ध होते तेव्हा जीवनही फुलते. मौनात बसलेला शिव, मनात उठवणारा काम, दोघांच्या मध्ये उभी पार्वती, शांततेचा संगम. आज आपण त्या संगमाची कथा ऐकणार आहोत, जिथे वासना जळते पण प्रेम जन्माला येते, जेथे क्रोध प्रकटतो पण शेवटी करुणाच विजय मिळवते. या दिव्य कथेला आरंभ करण्यापूर्वी पुन्हा एकदा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. कधीकधी एक क्षण संपूर्ण सृष्टीचा प्रवाह बदलून टाकतो. सती, दक्ष प्रजापतीची कन्या, शिवाची अर्धांगिनी. तिचे प्रेम पूर्ण होतं, पण अपेक्षेचं नव्हतं. ते स्वामीत्वाचं नव्हतं, ते समर्पणाचं होतं.
दक्ष प्रजापतीने एक भव्य यज्ञ केला. सर्व देवांना निमंत्रण, पण शिवाला नाही. अपमानाचा तो क्षण फक्त शिवाचा नव्हता, तो सतीच्या अंतःकरणावर प्रहार होता. सतीनं विचार केला, मी कन्या आहे, माझ्या पित्याच्या घरी जाण्यासाठी निमंत्रणाची गरज असते का? पण तिथे पोचल्यानंतर शिवनिंदा ऐकावी लागली. त्या क्षणी सतीनं ठरवलं, ज्या देहामुळे माझ्या प्रिय शिवाचा अपमान सहन करावा लागतो, तो देह मला नको. यज्ञकुंड प्रज्वलित होतं, पण त्याहूनही अधिक जळत होतं सतीचं मन. नाहम देह तिष्ठमि शिवे चेत तिष्ठति प्राणः. याचा अर्थ माझा प्राण शिवात आहे आणि हा देह केवळ आवरण आहे. आणि सतीने अग्नीत प्रवेश केला. ही वार्ता ऐकल्या कैलासावर पोचली. शिव शांत होते, पण ती शांतता आता वादळ बनली. जटांमधून प्रलय उसळला. डोळ्यातून अश्रू नव्हते, पण विश्व हादरलं. तो रडला नाही, तो ओरडला नाही, पण त्याच्या मौनात आकाश तुटलं. शिवाने सतीचा जळालेला देह उचलला आणि विश्वभर भ्रमण करू लागले. प्रेमाचा तो शोक इतका गहन होता की देव घाबरले. शेवटी विष्णूंनी सुदर्शनाने सतीचा देह विभक्त केला आणि पृथ्वीवर शक्तिपीठे निर्माण झाली. पण शिव, ते आता वेगळे झाले होते. ना क्रोध, ना आक्रोश, फक्त समाधी. हिमालयावर शांत, अचल. कधीकधी वेदना इतकी खोल असते की मन जगापासून दूर पळतं. वैराग्य म्हणजे रागाने दूर जाणे नाही, तर दुःखाने अंतर्मुख होणे आहे. शिवाने सृष्टीकडे पाठ फिरवली नाही, ते स्वतःच्या अंतःकरणात उतरले. हिमालयासारखा तो स्थिर, श्वासात फक्त शांती. जग थांबलं तरी चालेल, मनातील वादळं शांत होती. त्या समाधीमध्ये ना सृष्टीची हालचाल, ना प्रेमाचा स्पर्श. आणि या क्षणी सृष्टी असंतुलित होऊ लागली, कारण जेव्हा शिव मौनात जातात तेव्हा सृष्टी थांबते. याच अवस्थेत तारकासूर नावाचा राक्षस अहंकाराने फुगत होता आणि देवांना उमगलं, शिव समाधीत राहिले तर सृष्टीच नष्ट होईल. शिव समाधीत होते, हिमालय शांत होता, पण पृथ्वीवर एक वादळ उसळत होतं. त्या वादळाचं नाव होतं तारकासूर. तारकासुराने कठोर तप केलं होतं. ब्रह्मदेव प्रसन्न झाले. त्यांनी वर मागितला, माझा वध फक्त शिवपुत्राच्या हातूनच होवो. ब्रह्मदेवाने वर दिला. तारकासूर हसला, कारण त्याला माहिती होतं शिव समाधीत आहेत. सती नाही, विवाह नाही, पुत्र नाही, म्हणजे तो अजेय आहे. तारकासुराने तिन्ही लोकांवर अत्याचार सुरू केले. ऋषींची यज्ञे भंग केली, देवतांना पराभूत केले, धर्म डळमळू लागला. जेव्हा अहंकाराला वाटतं की कोणी मला थांबवणार नाही, तेव्हा तो सर्वात जास्त उन्मत्त होतो.
इंद्र, अग्नी, वरुण, वायू सर्व देव एकत्र जमले. इंद्र म्हणाला, शिवांशिवाय उपाय नाही. ब्रह्मदेव म्हणाले, शिव समाधीत आहेत, त्यांना संसाराची आठवण करून द्यावी लागेल. कधीकधी आपल्या जीवनातही एक तारकासूर असतो. तो म्हणजे अहंकार, आसुरी विचार, अनियंत्रित शक्ती. तो वाढतो जेव्हा आपल्या आतला शिव मौनात जातो. जेव्हा विवेक झोपतो, तेव्हा अहंकार जागा होतो. हिमालयाच्या कुशीत एक कन्या जन्माला आली होती. ती होती माता पार्वती. सतीचाच पुनर्जन्म, प्रेमाचं पुनरागमन. पण अजूनही शिव समाधीत आणि सृष्टी संकटात. देवांनी ठरवलं, शिवाला जागं करावं लागेल. पण कसं? क्रोधाने, युद्धाने नाही. शिवाला स्पर्श करू शकते फक्त एकच शक्ती, प्रेम. आणि तेव्हा सर्वांच्या नजरा एका दिशेने वळल्या. कामदेव, मधुर स्मित, हातात पुष्पबाण, वसंताचा दूत. देव म्हणाले, हे कामदेवा, शिवाची समाधी भंग कर, सृष्टी वाचव. कामदेव क्षणभर थांबला, कारण त्याला माहिती होतं, शिव म्हणजे अग्नी आणि अग्नीला छेडणं म्हणजे स्वतःला जळणं. शांत हिमालय, मौनात शिव आणि वसंताची चाहूल. वादळ येणारं होतं, पण ते फुलाच्या बाणाने. हिमालय स्थिर होता. शिव समाधीत होते. श्वासही जणू ऐकू येत नव्हता. आणि तेव्हा निसर्गात एक हलकी हालचाल झाली. वसंत आला. झाडावर कळ्या उमलल्या. थंड वाऱ्याला सुगंध आला. हिमाच्छादित प्रदेशातही एक मृदू ऊब पसरली. तो साधा ऋतू नव्हता, तो होता कामदेवाचा साथीदार वसंत. कामदेव एकटा नव्हता. त्याच्यासोबत होती रती, त्याची पत्नी, आणि सोबत होती आशा. कामदेवाने दुरून शिवाकडे पाहिले. डोळे मिटलेले, शरीर स्थिर, चेतना अंतरंगात विलीन. कामदेवाच्या मनात क्षणभर भीती आली. हा तो महादेव, ज्याच्या तिसऱ्या नेत्रात अग्नी आहे. रतीने हलकेच म्हटले, हे केवळ आकर्षणासाठी नाही, ही सृष्टी वाचवण्यासाठीची सेवा आहे. कामदेवाने पुष्पबाण हातात घेतला. तो बाण लोखंडाचा नव्हता. तो होता अशोक, मल्लिका, कदंब आणि पण चंपक फुलांनी विणलेला. तो बाण नव्हता हिंसेचा, तो होता स्मरणाचा स्पर्श, जो कठोर ध्यानातही हृदयाला हलवतो. कामदेवाने लक्ष्य साधले, शिवाच्या हृदयावर नाही, तर त्याच्या चेतनेवर. आणि पुष्पबाण सुटला. तो बाण जाऊन स्पर्शून गेला आणि एका क्षणासाठी शिवाच्या ध्यानात एक हलकी तरंग उमटली. पार्वतीचा चेहरा, भक्ती, तपश्चर्या. क्षणभर शिवांच्या अंतःकरणात एक मृदू भावना दाटून आली.
पण शिव कोण? ते योगेश्वर, पूर्ण सजग, पूर्ण जागरूक. त्यांना समजलं, ही हालचाल नैसर्गिक नाही. डोळे उघडले नाहीत, पण अंतर्मन जागृत झाले. त्यांनी ध्यानातून बाहेर येत सभोवताल सभोवताल पाहिलं. वसंत, सुगंध आणि दूर उभा कामदेव. त्या क्षणी हिमालयावर वादळ घोंघावलं. शिवाच्या कपाळावर आठी पडली. कामदेव स्थिर उभा, पण त्याच्या हृदयाची धडधड वाढली. रती थरथरली. देव दूरवरून पाहत होते, कारण आता पुढे जे घडणार होतं ते इतिहास ठरवणार होतं. आपल्या जीवनातही असं होतं, जेव्हा आपण ध्यानात, शांततेत असतो आणि अचानक एक इच्छा मनात प्रवेश करते. ती छोटी वाटते, निरुपद्रवी वाटते, पण ती आपल्या स्थैर्याला आव्हान देते. शिवाने कपाळावरचा तिसरा नेत्र हलकेच उघडायला सुरुवात केली. अग्नी साठू लागला आणि कामदेवाला जाणलं, आता परत फिरण्याचा मार्ग नाही. क्षण थांबला होता. वसंताची कोमल हवा आता भयानं थरथरत होती. कामदेव उभा होता, हातात धनुष्य, पण आता त्याचे हात थरथरत होते. शिवाने हळूहळू कपाळावरील नेत्र उघडला. तो डोळा क्रोधाचा नव्हता, तो होता सत्याचा. तो डोळा वासना आणि प्रेमातील फरक ओळखणारा. त्या नेत्रातून ज्वाळा प्रकटली, तेजस्वी, दाहक, सर्वग्रासी. तृतीय नेत्र प्रज्वलितम कामम दग्ध्वा महेश्वरः. याचा अर्थ, तिसऱ्या नेत्राच्या ज्वालाने महेश्वराने कामाला भस्म केले. क्षणभरात पुष्पबाण, धनुष आणि कामदेवाचा देह भस्म. ना युद्ध, ना शस्त्राचा आवाज, फक्त ज्वालेचा प्रकाश आणि राखेचा शांत पडदा. रतीनं तो दृश्य पाहिले. ती रडली, विलाप केला. हे महादेव, माझा अपराध काय? तो सृष्टीसाठी आला होता. तिचा आवाज हिमालयावर घुमला. वसंत थांबला, फुले कोमेजली, हवा नीरव झाली. कारण आकर्षण नाहीसे झाले होते. प्रेमाचे बीज जणू हरवले होते. देव घाबरले, कारण त्यांनी जे मागितले होतं त्याची किंमत इतकी मोठी असेल हे त्यांना ठाऊक नव्हते. काम म्हणजे केवळ शरीराची वासना नाही, ती आहे इच्छा, तो आहे आकांक्षा, तो आहे सृजनाचा प्रेरणा. पण जेव्हा इच्छा नियंत्रण सोडते, तेव्हा ती विवेकाला जाळते. शिवाने कामाचा नाश केला, कारण ती तो मर्यादा ओलांडून गेला होता. जे जळालं ते वासना होती, प्रेम नाही. ज्वालेत जळाला देह, पण स्पर्श नाहीसा झाला नाही. राखेतून उठणाऱ्या उष्णतेत अजूनही सृजन दडलेलं आहे.
कामदेव भस्म झाले. शिव पुन्हा शांत झाले. ना आनंद, ना पश्चाताप, कारण त्यांनी कर्तव्य केले होते. पण रतीच्या अश्रूंनी आकाश ओलसर झाले आणि त्या अश्रूंमध्ये एक नवीन अध्याय जन्माला येत होता. कारण कथा येथे संपत नाही. आता ती प्रवेश करते पार्वतीची तपस्या आणि करुणेची शक्ती, जिथे प्रेम वासनारहित रूपात पुन्हा जन्म घेते. कामदेव भस्म झाला. रती विलाप करत होती. देव निराश झाले. पण हिमालयाच्या कुशीत एक दीप शांतपणे प्रज्वलित होता. तो दीप होता पार्वती. पार्वतीला ठाऊक होते, शिव फक्त योगी नाहीत, ते विश्वाचे संतुलन आहेत. तिनं ठरवलं, मी त्यांना जिंकणार नाही, मी त्यांना समजून घेईन. हे प्रेम होतं, पण आग्रह नव्हता. हे आकर्षण होतं, पण वासना नव्हती. पार्वतीने कठोर तप सुरू केले. उन्हात उभी, पावसात स्थिर, हिमवर्षात अचल. कधी केवळ फळावर, कधी केवळ पानांवर आणि शेवटी केवळ श्वासावर. न तपसा समबलम. तपापेक्षा मोठं सामर्थ्य नाही. तप म्हणजे शरीराला त्रास देणे नाही, तप म्हणजे मनाला शुद्ध करणे. पार्वती शिवांना मिळवण्यासाठी तप करत नव्हती, ती स्वतःला शिवतत्वासाठी पात्र बनवत होती. प्रेम म्हणजे मिळवणं नाही, तर योग्य होणं आहे. शिवाने पार्वतीची परीक्षा घ्यायचं ठरवले. ते एक ब्राह्मण बनून तिच्यासमोर आले. त्या त्या ब्राह्मणाने विचारलं, तू त्या विरक्त भस्मधारी स्मशानवासी शिवासाठी तप करतेस? पार्वती शांत हसली. तुम्ही त्यांना बाहेरून पाहता, मी त्यांना अंतःकरणातून ओळखते. त्यांच्या भस्मातही करुणा आहे आणि त्यांच्या मौनातही प्रेम आहे. शिव स्मितले, कारण पार्वतीने त्यांना ओळखलं होतं. मी तुला हवा म्हणून नाही, मी तुला समजून घेतलं म्हणून उभी आहे. तुझ्या शांततेत माझा श्वास आहे, तुझ्या वैराग्यात माझं प्रेम आहे. त्या क्षणी शिवांच्या अंतःकरणात वैराग्य वितळू लागलं. सतीच्या वियोगाची वेदना आता समर्पणात बदलू लागली. कारण प्रेम पुन्हा आलं होतं, पण यावेळी ते शुद्ध होतं, तपाने पावन झालेलं. जे प्रेम वासनारहित असतं तेच शाश्वत असतं. जे प्रेम आग्रहाशिवाय असतं ते शिवाला स्पर्श करतं. पार्वतीने शिवाला बदललं नाही, तिनं त्यांच्या मौनात स्वतःला मिसळलं. आता कथा येते त्या मंगल क्षणी जिथे विवाह होतो आणि जिथे कामदेव पुन्हा जन्म घेतो, पण देवा देहाशिवाय.
शिव आणि पार्वतीचा विवाह ठरला. हिमालय सजला, देव आनंदित झाले, निसर्ग फुलला. हा केवळ विवाह नव्हता, हा होता वैराग्य आणि प्रेमाचा मिलाप. विवाहाच्या मंगलक्षणी रतीने पुन्हा शिवांसमोर हात जोडले. प्रभू, माझा पती सृष्टीसाठी आला होता. त्याचा अपराध हेतूचा नव्हता. तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण त्या अश्रूंमध्ये सत्य होतं. शिव करु करुणेचे सागर आहेत. त्यांनी डोळे मिटले आणि स्मित केले. काम नष्ट क झाला नाही, त्याचा अहंकार जळाला आहे. आणि त्या क्षणी कामदेव पुन्हा प्रकट झाला, पण देहाविना, अनंग. अनंग म्हणजे ज्याला शरीर नाही. आता प्रेम असेल, पण वासना नसेल. आकर्षण असेल, पण अधीरता नसेल. इच्छा असेल, पण विवेकासोबत. जळाला देह, पण भावना वाचली. राख झाली वासना, पण प्रेम शुद्ध उरले. महाशिवरात्री म्हणजे काय? ही केवळ उपवासाची रात्र नाही. ही केवळ जागरणाची रात्र नाही. ही आहे अंतर्मनातील कामदहनाची रात्र. जेव्हा आपण आपल्या इच्छांना विचारतो, तू मला चालवतेस का, का मी तुला? जेव्हा आपण आपल्या वासनांना विवेकाच्या ज्वालेत अर्पण करतो, तेव्हा आपल्या आतला शिव जागृत होतो. शिवाने कामाचा नाश केला, पण प्रेमाचा नाही. त्यांनी वासनाला जाळलं, पण सृजनाला जपलं. त्यापुढेच त्यामुळेच पुढे जन्म झाला कार्तिकेयाचा, ज्याने तारकासुराचा वध केला. अर्थ स्पष्ट आहे. जेव्हा प्रेम शुद्ध होतं, तेव्हा अहंकाराचा नाश होतो. जेथे वासना जळते, तेथे प्रेम जन्म घेतं. जेथे अहंकार वितळतो, तिथे शिव प्रकटतो. मौनात सापडतो तो तो ज्वालेत घडतो तो, हृदयात जागतो तो महादेव. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. जर ही कथा आवडली असल्यास Bhakti आणि Bhojan या चॅनलला शेअर करायला, कमेंट करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती देताना, कथा सांगताना काही चुकीचं गेले असल्यास मी तुम्हा सर्वांची माफी मागते. मी गायत्री तुमचा सर्वांचा निरोप घेते. पुन्हा भेटूयात नवीन भक्तिमय प्रवासात नवीन कथेसह. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.